सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. दरवर्षी राखी पौर्णिमा म्हटलं की मुहूर्त हा गेल्या काही वर्षापासून एक नवीन पायंडा पडत चाललेला आहे किंवा प्रथा पडत चाललेली आहे. यापूर्वी आपण कधीही मुहूर्त वगैरे राखी पौर्णिमेला असं काही पाहिलेलं नव्हतं आणि आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात, आनंदात ही राखी पौर्णिमा साजरी करत असो. पण या सोशल मीडियामुळे TV, mobile, Facebook, WhatsApp यामधून वेगविविध प्रकारचे संदेश आपल्यापर्यंत नवनवीन माहिती घेऊन येत आहेत आणि यामुळे सर्वांना सुलभ व्हायच्या ऐवजी हे सगळं गुंतागुंतीचं वाटतं. खरं तर या माध्यमाचा उपयोग चांगल्या कामासाठी व्यवस्थित करता येतो, पण प्रसिद्धीसाठी, नावलौकिकतेसाठी, TRP वाढण्यासाठी, लाईक्स वाढण्यासाठी असे काही हेडिंग्स देतात आणि अशी काही माहिती देतात की कशालाही ती धरून नसते. कुठल्या कुठेही कशाचीही माहिती कशाला जोडून संभ्रम अवस्था सगळ्यांमध्ये निर्माण करत आहेत. जाणून बुजून करतायत, कसं करतायत त्यांना माहीत, पण यामुळे हानी होते ती धर्माची. म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात घ्यावं, दरवर्षी राखी पौर्णिमा ही आपल्या पद्धतीने, परंपरेप्रमाणे, घरातल्या रूढीप्रमाणे साजरी करायची असते. जसे मोठे सांगतील तसं आपण करायचं. हा साधा सोपा नियम राखी पौर्णिमेचा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावा. पौर्णिमा कधी लागते, कधी संपते, काय होते हे काहीही पाहायच्या भानगडीत पडायचं नाही. समजा पौर्णिमेच्या दिवशी काही अडचण असेल कोणाची इथे आणि मग पुन्हा काही राखी बांधायचीच नाही का? तर असं नाही, राखी पौर्णिमा ही साजरी करायचीच आहे. म्हणून म्हटलं की मोठे माणसं सांगतील त्याप्रमाणे आपण करावं. भद्रा आहे, दिवस चांगला नाही, इतके वाजता पौर्णिमा सुरू होते, इतके वाजता संपते, ह्या सगळ्या भानगडीमध्ये आपण काहीही लक्ष द्यायचं नाही. राखी पौर्णिमा कधी सांगितलेली आहे? हां, त्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री आपल्याला जेव्हा योग्य वाटेल किंवा भावा बहिणीला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस राखी बांधा. राखी हे प्रेमाचं प्रतीक आहे. सुरक्षेसाठी बांधला जाणारा हा धागा आहे. बहिणीने भावाचं, भावाने बहिणीचं रक्षण करण्यासाठी हा प्रेमाचा धागा बंधनाच्या स्वरूपात बांधायचा आहे आणि भावानेही मोठ्या आदराने बहिणीसाठी काहीतरी द्यायचं असतं. मग ते पैसेच दिले पाहिजे, वस्तूच दिली पाहिजे आणि दिलंच पाहिजे असं काही नाही. या सगळ्यामधून प्रेम वृद्धिंगत व्हावं, नातं अखंड राहावं आणि कुटुंब व्यवस्था जी भारतामधली पूर्वकाळपासून चालत आलेली आहे. ही कुटुंब व्यवस्था मजबूत व्हावी यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत. आणि आजकाल आपण पाहतोय प्रॉपर्टीसाठी सख्खे भाऊ बहीण सख्खे वैरी होत आहेत. आज कितीतरी घरामध्ये भावा बहिणीचे नाते तुटलेले आहेत, राखी पौर्णिमा बंद पडलेले आहेत. हे आम्ही ऐकताना मनामध्ये कसतरी होतं. बरेच जण आम्हाला येऊन सांगतात, बहिणीने दावा ठोकला, भावाने दावा ठोकला, हे आम्हाला पैसे देत नाहीत, एवढी प्रॉपर्टी आहे वगैरे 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 काही. पण ह्या सगळ्या गोष्टींना छेद देणारी परंपरा आपल्या इथे पूर्वपार चालत आलेली आहे. ह्या परंपरेला आपण जर वाढवलं तर बहीण भावामधले नाते घट्ट होतील. आणि या भद्रा वगैरे ह्याच्या नादी जर लागलात तर जे काही यामधून वाढ व्हायची तिथं होणारच नाही, पण धर्माबद्दल उदासीनता मात्र नक्की वाढेल. म्हणून आपण सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे की दरवर्षी हे सण साजरे करायचे आहेत, पण मोठ्या आनंदाने, उत्साहाने, त्यामध्ये उत्साहाला आनंदाला कुठेही विरजण पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामागचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे, हे सर्व पाहून आपल्याला राखी पौर्णिमा किंवा येणारे प्रत्येक सण वार व्रतवैकल्य हे आनंदाने करायचे आहेत, याची सर्वांनी नोंद घ्या. आता नारळी पौर्णिमा 8 तारखेला दिलेली आहे. कोळी बांधवांसाठी समुद्रावरती हा केला जाणारा सणाचा प्रकार आहे की समुद्राची पूजा केली जाते, नारळ सोडलं जातं, त्यांच्यासाठी सायंकाळी हा विधी केला जातो. म्हणून नारळी पौर्णिमा करण्यासाठी पंचांगामध्ये 8 तारखेला सांगितलेलं आहे. 9 तारखेला शनिवारी रक्षाबंधन असे दिलेले आहे. ज्यांच्या इथे कुलधर्म कुलाचार आहे त्यांच्यासाठी 8 तारखेला कुलधर्म कुलाचार करण्यास सांगितलेलं आहे. यानंतर बऱ्याच जणांचे ते पौर्णिमेचा सत्यनारायण असतो. हा सत्यनारायण तुम्हाला 9 तारखेला करता येईल, भद्रा असली तरीही. पुन्हा सांगतो, सत्यनारायणासाठी कधीही मुहूर्त पाहिलं जात नाही. त्यामध्ये दिलेले आहे, पोथीमध्ये ऐकताना आपलं लक्ष असेल तर पहिल्या अध्यायातच दिलेलं आहे कधी सत्यनारायण करावा. ज्या दिवशी मनामध्ये उत्साह असेल त्या दिवशी सत्यनारायण करावा असं सांगितलेलं आहे. म्हणून सत्यनारायणालाही मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही.
काही जणांचे ते पौर्णिमेचा उपवास असतो. हा उपवास कधी करावा? 8 तारखेला म्हणजे शुक्रवारी का 9 तारखेला शनिवारी? तर उपवासासाठी 9 तारीख रक्षाबंधनाच्या दिवशी पौर्णिमेचा उपवास दर महिन्याला जे करतात त्यांच्यासाठी सांगितलेला आहे शनिवारी उपवास करण्यास. अशा प्रकारे उद्या होणाऱ्या रक्षाबंधनाबद्दलची माहिती आपणापर्यंत इथे देत आहे. कोणीही संभ्रम करून घ्यायचं नाही, कोणालाही विचारायचं नाही की कशी करायची रक्षाबंधन, काय करायचं. आपल्या घरी जे मोठे माणसं आहेत त्यांना करा, किंवा तुमच्या इथं कोणी मोठे माणसं नसतील, तुम्हीच मोठे आहात पण माहीत नाही आहे, तर तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या इथे येणारे जे कोणी ब्राह्मण गुरुजी वगैरे असतील त्यांना विचारून करा. याप्रमाणे रक्षाबंधनाचा विधी सर्वांनी मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि विशेष म्हणजे भावा बहिणीचं प्रेम कसं वाढेल यावर कटाक्ष देऊन हा उत्साह साजरा करावा, सण साजरा करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय.